Laksh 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 Laksh.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
असे दादा पुन्हा होणे नाही. मराठा विद्या प्रसारकतर्फे आयोजित शोकसभेत अजित पवारांना मानवंदना. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण देश हादरला. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेतर्फे दिनांक तीस जानेवारी रोजी शोकसभेचं आयोजन कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात करण्यात आले होते. याप्रसंगी मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष संजय फडोळ, म्हाडा नाशिक विभाग अध्यक्ष रंजन ठाकरे, आमदार हिरामण खोसकर यांचे चिरंजीव वामन खोसकर, माजी आमदार जयवंतराव जाधव, महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष हरीश आडके, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, माजी शिक्षक आमदार दिलीप सोनवणे, माजी खासदार देविदास पिंगळे, माजी मंत्री विजय नवल पाटील, मराठा विद्या प्रसारक माजी सरचिटणीस निलिमाताई पवार, माणिक बोरस्ते, अरविंद कारे यांसह शहरातील लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील संस्थांचे प्रतिनिधी, मराठा विद्या प्रसारकचे उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, रमेश पिंगळे, ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, विजय पगार, ॲडव्होकेट संदीप गुळवे, शिवाजी गडाख, कृष्णाजी भगत, नंदकुमार बनकर, शालन सोनवणे, शोभा बोरस्ते यांसह आजी माजी पदाधिकारी, संचालक, शिक्षणाधिकारी, सेवक व नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी स्वर्गीय अजितदादांविषयी आठवणींना उजाळा दिला आणि मनोगतातून आपल्या भावनांना वाट करून दिली. यावेळी मराठा विद्या प्रसारकतर्फे अजितदादांच्या नावाने क्रीडा अकादमी सुरू करण्यात यावी असा प्रस्ताव पुढे आला. दादांविषयी आठवणी. अस्सल मातीत उगवलेले डौलदार वटवृक्ष, ज्याने सबंध महाराष्ट्राला आपली छत्रछाया दिली, असे नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार. नानासाहेब बोरस्ते, माजी आमदार. सामान्य कार्यकर्त्यांच्या निवेदनावर सुद्धा दादांच्या कार्यातून प्रतिक्रिया येत असत व काम पूर्ण होत असे. रंजन ठाकरे, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.
शरद पवारांसारख्या वटवृक्षाच्या छत्रछायेखाली वाढूनसुद्धा स्वतःची वेगळी दमदार ओळख केवळ अजितदादांसारखेच अजातशत्रू व्यक्तिमत्व घडवू शकते. हरीश आडके, उपाध्यक्ष, महात्मा गांधी विद्या मंदिर. नवीन लोकप्रतिनिधीस आणि आमदारांना त्यांच्याकडून शिस्तीची शिकवण मिळाली आणि प्रत्येक विषयाकडे अभ्यासू वृत्तीने पाहण्याची समज मिळाली. त्यांच्याकडे प्रत्येक समस्येचे शाश्वत समाधान होते. आता समस्या घेऊन कोणाकडे जावं अशी पोकळी निर्माण झाली आहे. दिलीप सोनवणे, माजी शिक्षक आमदार. शासन दरबारी अजितदादांनी नेहमी मराठा विद्या प्रसारकच्या पालकत्वाच्या भूमिकेत आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. परंतु कोणताही प्रस्ताव हा मुद्देसूद, त्रुटीरहित व परिपूर्ण असावा असा नेहमी त्यांचा आग्रह असे. डॉक्टर सुनील ढिकले, अध्यक्ष, मराठा विद्या प्रसारक. दादा गेले या बातमीवर विश्वास ठेवायला अजूनही मन तयार होत नाही. विमान अपघाताची बातमी पहिल्यांदा ऐकल्यावर क्षणोक्षणी वाटायचं की दादा सुखरूप आहेत. अशी बातमी झळकेल. परंतु नियतीला काही वेगळंच मान्य होतं. त्यांच्या जाण्याने मराठा विद्या प्रसारक समाजाचे अतोनात नुकसान झाले आहे. बाळासाहेब क्षीरसागर, सभापती, मराठा विद्या प्रसारक. अजित पवार म्हणजे लोकसंग्रह, समस्येचे योग्य आकलन व त्वरित समाधान आणि सर्वांसाठी उपलब्ध असे एक विलक्षण नेतृत्व होते. यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार यांसारखे महाराष्ट्राच्या जनतेच्या खऱ्या अर्थाने मनावर राज्य करणारा नेता आपल्यातून गेला. पुढील अनेक दशके असा अजातशत्रू आणि जनतेचा दादा असणारा नेता होऊ शकेल की नाही याची साशंकता वाटते. ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे, सरचिटणीस, मराठा विद्या प्रसारक. अजित पवारांचे जनतेसाठी सदैव तत्पर असणं, कामातला वक्तशीरपणा आणि प्रत्येक समस्या, सहकार, अर्थ, क्रीडा यासह सर्वच विषयातील सखोल अभ्यास या त्यांच्या गुणांची उपस्थितांतर्फे उजळणी करण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन शिक्षणाधिकारी तथा प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख व प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार यांनी केले. स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली वाहून सर्वांनी जड अंतःकरणाने निरोप घेतला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.